नमस्कार, मी डॉक्टर सतीश, पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारमंचावरून साहित्य सौंदर्याच्या प्रवासात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज नऊ नोव्हेंबर आहे. आपल्याला आठवत असेल, आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला नोटबंदीचा निर्णय जाहीर झाला आणि नऊ नोव्हेंबरला देशामध्ये पैशाच्या समस्येला अनेक गोरगरिबांना लोकांना तोंड द्यावं लागलं. एकूण या भारतवर्षाच्या इतिहासात जर बघितले तर आजपर्यंत नोटबंदीचे चार निर्णय झाले. त्याची कारणं वेगवेगळी असतील, त्याचं आउटपुट काय निघालं, त्याचा निष्कर्ष काय निघाला हे सर्वसामान्य माणसाला आणि जनतेला माहीत नाही. तो सरकारपासून त्याचा रिपोर्ट असावा, पण तो सरकारने लोकांपर्यंत पोहोचवला नाही किंवा त्याचं निष्कर्षही दिला नाही आणि म्हणून ही नोटबंदी लोकांसाठी फायद्याची झाली की तोट्याची झाली ही मीडियाला आणि तज्ज्ञ जाणकारांना काही सांगता येतच नाही. मात्र या कार्यकाळात लोकांचे, सामान्य माणसाचे फार हाल झाले. त्या अनुषंगाने असणारा हा निर्णय आमच्या भारतवर्षामध्ये चार वेळेस झाला. तो निर्णय आणि त्याविषयीची बाजू लक्षात घेत असताना आमच्या लक्षात येतं की पहिला नोटबंदीचा निर्णय बारा जानेवारी एकोणीसशे शेहेचाळीसला झाला. जागतिक पातळीवर दुसरं महायुद्ध संपलं आणि त्या काळामध्ये पैशाचा काळा बाजार मोठ्या प्रमाणात वाढला आणि म्हणून त्या अनुषंगाने समकालीन सरकारने नोटबंदीचा निर्णय जारी जारी केला. त्यामध्ये साधारण पाचशे, एक हजार आणि दहा हजार रुपयाच्या नोटा चलनातून बंद केल्या आणि सरकारच्या अनुषंगाने की तो निर्णय काळ्या बाजाराचा पैसा थांबवण्यासाठी निश्चित यशस्वी होईल असं वाटलं, पण त्याच्यावर काही रिपोर्ट सरकारने त्या काळातही सादर केला नाही. त्यानंतरचा दुसरा निर्णय सोळा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झाला. त्याही काळामध्ये नोटबंदी आणि पैसे या अनुषंगाने काळा बाजार थांबावा असं अनेक लोकांना वाटत होतं आणि म्हणून एकोणीसशे सत्तर साली सरन्यायाधीश कैलाश वांचू यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आणि तिचा रिपोर्ट पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्या काळात आला आणि म्हणून सोळा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला परत नोटबंदीचा दुसरा निर्णय झाला आणि त्यामध्ये पाच हजार आणि दहा हजाराच्या नोटा बंद करण्यात आल्या. त्याचाही रिपोर्ट सरकारने जनतेसमोर ठेवला नाही, मात्र सामान्य लोकांचे हाल झाले. तिसरा निर्णय नोटबंदीचा झाला तो आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला रात्री आठ वाजता देशाचे पंतप्रधान यांनी नोटबंदीचा निर्णय जारी केला आणि देशामध्ये आणि सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एकच उलथापालथ झाली आणि नऊ नोव्हेंबरपासून अनेक समस्यांना सामोरे जावं लागलं. हा निर्णय घेत असताना सरकारने त्याची कारणं सांगितली की दहशतवादी कारवायांना जो निधी मिळतो आहे आणि त्यामध्ये ज्या अनेक नकली नोटा आलेल्या आहेत या सर्व नकली नोटांना आळा घालण्यासाठी हा निर्णय जारी करण्यात येत आहे. आणि म्हणून आठ नोव्हेंबरच्या रात्री बारानंतर पाचशे आणि हजारच्या नोटा सर्व बंद व्यवहारातून बंद होतील आणि मात्र दुसऱ्या दिवशीपासून तो निर्णय अंमलात आला आणि लोकांची परेशानी सुरू झाली. त्यानंतर एकोणीस मे दोन हजार तेवीसला एकूण दोन हजारच्या नोटाच्या संदर्भात बराच लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला आणि त्यामुळे काळा पैसा एक ठिकाणी साठवला जातो आहे असं भाकीत अर्थतज्ज्ञांनी केले. त्या अनुषंगाने सरकारने एकोणीस मे दोन हजार तेवीसला निर्णय घेतला आणि दोन हजारच्या नोटा चलनातून बंद केल्या आणि त्या साधारण सप्टेंबर तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसपर्यंत बँकेमध्ये जमा करता येतील असाही आदेश जारी केला. मात्र यामधून बऱ्याच लोकांच्या अडचणी निर्माण झाल्या आणि यामध्येही पुढारी लोकांनी आपले अनेक सामान्य माणसाच्या माध्यमातून काळे पैसे पांढरे करून घेतले. या अनुषंगानं हा निर्णय लोकांसमोर आपल्याला कसा वाटतो त्या अनुषंगाने येणारी कविता मी आपल्यासमोर ठेवत आहे आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाची. आणि मग गांधीजींच्या अनुषंगानं फोटो या सर्व गोष्टीचं भाकीत आणि चर्चित करणारी ही कविता मी आपल्यासमोर ठेवत आहे. आठ नोव्हेंबरच्या घोषणेनंतर देशात एकच खळबळ झाली. आठ नोव्हेंबरच्या घोषणेनंतर देशात देशात एकच खळबळ झाली. त्याची ऊब मात्र स्वर्गात गेली, त्याची ऊब मात्र स्वर्गात गेली. स्वर्गातील व्यासपीठावर जो तो नोटाविषयी बोलू लागला. स्वर्गातील व्यासपीठावर जो तो नोटाविषयी बोलू लागला. गांधींचा पत्ता चलनातून कट झाला म्हणून आनंदाने डोलू लागला. गांधींचा पत्ता चलनातून कट झाला म्हणून आनंदाने डोलू लागला. नव्या नोटावर फोटो येणार म्हणून नव्या नोटावर फोटो येणार म्हणून सर्वच नेत्यांना आनंद झाला. नव्या नोटावर फोटो येणार म्हणून सर्वच नेत्यांना आनंद झाला. नव्या नोटा पाहताच सर्वांचा आनंद विरून गेला. नव्या नोटा पाहताच सर्वांचा आनंद विरून गेला.
काठी सावरत सावरत गांधीजी काठी सावरत सावरत गांधीजी स्वर्गातील व्यासपीठावर चढले. काठी सावरत सावरत गांधीजी स्वर्गातील व्यासपीठावर चढले. माईक हातात घेऊन मात्र ढसढसा रडले. माईक हातात घेऊन मात्र ढसढसा रडले. गांधीजी म्हणाले गांधीजी म्हणाले गरिबांचे हाल न होता माझेच बेहाल झाले. गांधीजी म्हणाले गरिबांचे हाल न होता माझेच बेहाल झाले. कधी दारूच्या अड्ड्यावर, नाचणाऱ्या बाईच्या अंगावर, हलाल झालेल्या बकऱ्यावर लोक मला उधळून गेले, लोक मला उधळून गेले. हा प्रवास गांधींना वाटलं हा प्रवास गांधींना वाटला आता तरी थांबेल. हा प्रवास गांधींना वाटलं आता तरी थांबेल. नव्या नोटाच पाहता दुःखाचा प्रवास किती लांबेल. नव्या नोटा पाहताच दुःखाचा प्रवास किती लांबेल. नव्या नोटा पाहताच दुःखाचा प्रवास किती लांबेल. या घोषणानंतर अनेकांनी उलटसुलट प्रतिक्रिया दिल्या. नोटबंदीच्या या घोषणेनंतर अनेकांनी उलटसुलट प्रतिक्रिया दिल्या. गांधींच्या यावर मात्र भावना अनावर झाल्या. गांधींच्या यावर मात्र भावना अनावर झाल्या. भारतवर्षातला हा निर्णय स्वतःप्रती भक्ती आहे. भारतवर्षातला हा निर्णय स्वतःप्रती भक्ती आहे. वर्तमानातला भारत लोकशाहीची विकृती आहे. वर्तमानातला भारत लोकशाहीची विकृती आहे. लोकशाहीची विकृती आहे. एकूण नोटबंदी आणि नोटबंदीच्या अनुषंगानं फायदे आणि तोटे या सर्व गोष्टीचा निष्कर्ष सरकारने निश्चित जनतेसमोर मांडायला पाहिजे होता. तो एकोणीसशे शेहेचाळीसच्या नोटबंदीनंतरही मांडला नाही, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्याही नोटबंदीनंतर मांडला नाही, दोन हजार सोळाच्या नोटबंदीनंतरही मांडला नाही आणि दोन एक दोन हजार तेवीसला जी नोटबंदी आणि दोन हजारच्या नोटा चलनातून बंद केल्या त्याचे फायदे आणि तोटे जनतेसमोर सरकारने मांडले नाहीत पाहिजे, हे मांडणं गरजेचं होतं. मात्र हे लोकशाहीमध्ये सत्ता हे सर्वस्व असते, सत्तेतील पक्ष सर्वस्व असतं, त्यामुळं त्यांनी तो मांडला नाही आणि म्हणूनच वर्तमानातील लोकशाहीची ही विकृतीची फळं आपल्याला दिसून येतात. हे या गोष्टी सहजपणे जाणवतात आणि म्हणून या बाबी हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवणं, सामान्य माणसांना कळणं हीच काळाची गरज आहे. या अनुषंगाने हा विचार इथं ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.